नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आता ईश्वरी आणि जयात्या सुप्रिया आणि नम्रता यांना भलतेच टेन्शन आलेले असतात. परंतु आता ईश्वरी तरीसुद्धा म्हणते हार मानायची नाही, ही मिठाई बनवायची. म्हणून आता त्या विचारच करत असतात की किती काही झाले तरी आता हे सामान वगैरे कुठून आणायचं, इतक्या रात्रीची दुकानं बंद असतील. आणि तेवढ्यात तेथे आकाश येतो. आकाश आता विचारतो की इथून जवळूनच जात होतो, कारण बघितलं की आता मिठाईचं काम कुठपर्यंत आलं आहेत हे एकदा बघावं म्हणून मी इकडे आल्याचं ते सांगतो. म्हणून आता सर्वजण आकाशला आत बोलावतात. सर्व काही आता एकत्र बसतात. तर आकाश विचारतो की काय गं ईश्वरी, उद्याची ऑर्डर पूर्ण झालीच असेल. तेव्हा आता सगळेजणांचे चेहरे मात्र अगदी गंभीर असतात. आकाश प्रत्येकाकडे बघतो आणि विचारतो की काय झालं ईश्वरी, मिठाई पूर्ण नाही झाली का? तेव्हा लगेच आता नम्रता ही सगळं काही आता आकाशला सांगते की हे बघा सर, जे काही तुम्ही म्हणत होतात की पेट्रोलचा वास कुठून येतो, कारण कोणीतरी आले आणि सगळ्या मिठाईवर जी काही बनवलेली मिठाई होती त्यावर पेट्रोल टाकले आणि सगळी मिठाई आता वाया गेली. तेव्हा आता आकाश म्हणतो की बरं ठीक आहे, हे सर्व कोणी केले असेल. आकाशला तर टेन्शन येतेच, परंतु तो म्हणतो की ईश्वरी एक काम कर, मी आता अर्णवला फोन करून सांगतो की उद्याची जी काही ऑर्डर आहे तर ती पोस्टमन करण्यासाठी. तर ईश्वरी म्हणते की नाही आकाश सर, मला काय वाटतं की तुम्ही अर्णव सरांना आत्ता सध्या काहीही सांगायला नकोय, आपण एक काम करूयात, आपण मात्र आता जे काही ही मिठाई आहे तर ते एका रात्रीत परत बनवायचे असे आम्ही ठरवले. परंतु जे आमचे शेजारी होते राकेशजी, तर ते सुद्धा आता गावाला गेलेले आहेत, त्यामुळे आम्हाला इतक्या रात्रीचा माल कोण देईल, दुकानंसुद्धा उघडी नाहीत. तेव्हा आता आकाश एक फोन करतो. आकाश म्हणतो की ईश्वरी कोणी नाही, जरी मी मदतीला आले तर मी तुझ्या मदतीला नक्की येईल. म्हणून आकाश आता मदत करायला तयार होतो. म्हणून आता सर्वांचे चेहरे खुलतात. त्यानंतर आता इकडे म्हणजे ज्या अंजलीने कोथिंबीर वड्या बनवलेल्या असतात तर अर्णवला त्या खूप आवडतात. अर्णव आता ताईचं कौतुक करत असतो आणि काय गं ताई, तू फक्त जिजूंसाठीच वड्या बनवल्या होत्यात ना, असं आता तो अंजलीला विचारतो. तर अंजली म्हणते की नाही, अरे अर्णव तू असं का विचारलंस, परंतु हे बघ तू जी काही मिठाई ऑफिसमध्ये वाटायची ठरवली आणि त्याची ऑर्डर तू ईश्वरीला दिली, हे खरंच मला खूप बरं वाटलं. परंतु मला एक गोष्ट तुला विचारायची आहे की अरे तू ही ऑर्डर ईश्वरीलाच का दिली, नक्की तू या सगळ्यासाठी ईश्वरीचीच का निवड केली? आता दोघेही गप्पा करत असतात. तर राकेश आता चोरून ह्या दोघांचं बोलणं ऐकतो आणि म्हणतो की चला आता वातावरण अगदी छान दिसते म्हणून आपण यामध्ये आता थोडंसं गोड बोलून पैसे उकळूयात. म्हणून आता तो अंजली आणि अर्णव जवळ येतो आणि दोघांना म्हणतो की खरंच बहीण भाऊ छान असे गप्पा करत बसलात. त्यावर आता हे ऐकून अर्णव म्हणतो की जीजू, एनजीओमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, तो झाला का व्यवस्थित सॉल्व? ते राकेश म्हणतो की हो झाला ना.
तेव्हा लगेच आता अंजली राकेशच्या चेहऱ्याकडे बघते आणि विचारते की काय हो, तुम्ही इतके अपसेट का दिसतात? तेव्हा मात्र आता लगेच राकेश मुद्दाम नाटक करत म्हणतो की हे बघ अगं, आपल्याकडे इतकी श्रीमंत माणसं आहेत, परंतु हे बघ मदत करण्याची कुणाचीही वृत्ती नसते, एक अर्णवला सोड, परंतु बाकी सर्वजण मदत करण्यासाठी बाकी तयारच होत नसतात. आणि हे बघ आता कुठे त्या अनाथ आश्रमाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि गावातील एका वृद्ध आश्रमाचं तीन महिन्याचं भाडं थकल्याचा फोन आला होता आणि काहीतरी उद्या मॅनेज करावं लागेल. तेव्हा लगेच अंजली म्हणते की तुम्ही कशाला इतकं टेन्शन घेतात, चिंटू करेल ना मदत. तेव्हा लगेच चिंटू कधीही नाही म्हणणार नाही अंजली म्हणते. तर आता अर्णव लगेच म्हणतो की व्हॉट, म्हणजे मी काम नाही करणार. तेव्हा लगेच आता राकेश म्हणतो अंजली अगं कायम कायम अर्णवकडून अशी मदत घेऊन खरंच मलाच खूप असं अपराध्यासारखं वाटतं, मला ते नाही सहन होत. अगं आत्ताच कुठे त्याने अनाथ आश्रमासाठी इतकी मोठी मदत दिलेली आहे, इतकी मोठी अमाऊंट, आणि तरी लगेच त्याला आता मागायचं म्हटल्यानंतर नको, त्यामुळेच माझ्या ओळखीचे काहीतरी लोक आहेत, मी त्यांच्याकडे काहीतरी विचारपूस करतोय. तर लगेच आता अर्णव म्हणतो की हे बघा जिजू, मला तुम्हाला कम्फर्टेबल नाही करायचं आणि इतर लोकांना सुद्धा चान्स तर मिळायला हवा डोनेट करण्यासाठी, राईट ना? तर राकेश म्हणतो की हो हो, आणि एक मला महत्त्वाचा फोन करायचा आहे म्हणून तो अंजलीला कॉफीबद्दल thank you बोलतो आणि लगेच बरोबर राकेशला वटणीवर आणत बाहेर जातो. अंजली म्हणते की बघा ना चिंटू तुमचा खरंच किती विचार करतो आणि हे बघा बायदेवी दुसऱ्या ओळखीतून तुमचं काम तर होणार आहे ना. राकेश आता थोडासा अगदी गरबडून म्हणतो की हो हो होईल होईल. तर अंजली म्हणते की नाहीतर तुम्हाला टेन्शन यायचं. अंजलीच्या लक्षात येते की आजीची औषधसुद्धा द्यायची राहिली आहे म्हणून ती येते असं बोलून ती सुद्धा तिथून आजीच्या रूममध्ये निघून जाते. राकेशला आता टेन्शन येते. राकेश म्हणतो की आत्तापर्यंत अर्णवने मला कधीही आढेवेढा न घेता मागितले त्यापेक्षा जास्त पैसे देऊन टाकलेत, परंतु आज मात्र पैसे देण्यासाठी त्याने असं का तो वागला असेल, न पैसे देता तो निघून गेला असेल, असं काय झालं असेल, तो अचानक असा वेगळा वागायला का लागला, काही वेगळं तर कारण नसेल ना, असा राकेश आता विचार करतो. त्यानंतर आता इकडे आकाशने सगळ्या काही सामानाची व्यवस्थित तयारी करून ईश्वरी, सुप्रिया आणि जयात्या या सगळ्याजणी परत मिठाई तयार करायला घेतात. तर जयात्या गूळ कापण्याचं काम करत असते. आता नम्रताकडे अगदी दाणे वगैरे आहे फ्रुट्सचे सोलून देण्याचं काम सुरू असतं. आता पाक बनवायला घेतला जातो. ईश्वरी म्हणते की चला आता आपल्याकडे अख्खी एक रात्र आहे, आपण कंबर कसून कामाला लागूयात. तर सुप्रिया म्हणते की हो ना, पण ईशू अगं आकाशचं आभार मानायला पाहिजे, रात्री त्याने आपल्याला इतकं काही सामग्री लागणार आहे मिठाई बनवण्यासाठी, सगळी काही सामानाची आपल्याला तयारी करून दिली. तर ईश्वरी म्हणते की हो ना, आणि त्या कामाला लागतात. तेवढ्या तेथे आकाश येतो. आकाश म्हणतो की ईश्वरी, ईश्वरी आता आकाशला बघून खुश होते आणि म्हणते की आकाश सर या ना. तर आकाश आत येतो. ज्या काही ऑफिस कॅन्टीनमधील स्टाफ आहे गीता आणि कीर्ती ह्या दोघींना सुद्धा आता ईश्वरीच्या मदतीला घेऊन तो येतो आणि ईश्वरीला दाखवतो. ईश्वरी म्हणते की आकाश सर, आणि आता ईश्वरी त्या दोघींना विचारते की गीता आणि कीर्ती कशा आहात ग तुम्ही? आणि गीता म्हणते की अगं आम्हाला आकाश सरांचा फोन आला आणि लगेच आम्ही तुला मदत हवी आहे म्हणून आम्हाला कळले आणि लगेच आलो. तर ईश्वरी त्यांना thank you बोलते आणि कशा आहात, तर दोघीसुद्धा म्हणतात की हो एकदम मजेत आहोत. तर ईश्वरी म्हणते की चला आता पटकन कामाला लागूयात, आपण सहा जणी मिळून सगळं काही काम व्यवस्थित करू शकतो पटकन. तर लगेच आता आकाश विचारतो की आणि मी मला कुठे सोडलं? आणि सातवा प्लेयर तेव्हा लगेच नम्रता म्हणते की आकाश सर तुम्ही हे सगळं, तर आकाश म्हणतो की नम्रता हे बघ मी तुझं काही ऐकून घेणार नाही. आकाश आणि नम्रता जेव्हा बोलतात तेव्हा सुप्रिया, जयात्या आणि ईश्वरी अगदी वेगळ्याच नजरेने त्या दोघांकडे बघत असतात. काहीतरी त्यांच्या दो आता लक्षात येते तेव्हा दोघेही आता अगदी कावरे बावरे होतात. तर आकाश म्हणतो की नम्रता हे बघ आता नाही, आता मी तुम्हाला मदत करणार. तेव्हा आता सर्वजणी प्रत्येक एक एक काम घेतात आणि कामाला लागतात. आकाशचं आता सगळं काही लक्ष नम्रताकडे असते. आता तो बरोबर आता गीता आणि कीर्ती यांना काम देऊन आता नम्रताजवळ येऊन बसतो. नम्रता आता फ्रूट्स आहे जे काही दाणे वगैरे आहे तर ते व्यवस्थित कूट वगैरे करून सगळं काही आता कुटून वगैरे देत असते. तर ईश्वरी आता भाज भाजणीचं काम घेते, सुप्रिया पाकाचं काम घेते आणि आपली आत्याबाई आहे तर ते गूळ कापण्याचं काम घेत असतात. प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त असतो आणि नम्रता आणि आकाश एकमेकांकडे अगदी रोमॅन्टिक होत बघत असतात. आत्याबाई उठते, जयात्या आता ईश्वरीला आपल्या हाताने पाणी देते आणि सुप्रियाला विचारते की तुला हवं आहे का? तर आता सगळेजण मस्त आता ह्या तयारीला लागतात. आणि हे बघा आता नम्रता जे केस आहे तर ते अगदी तिच्या तोंडावर येत असतात. ती आता आपल्या तोंडाची फुंकर मारत केस बाजूला करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आकाश मात्र सारखा तिच्याकडेच बघत असतो. आणि अगदी आत्याने बघितले तर अगदी तो जे डास वगैरे आहे तर तो मारण्याचा हकलण्याचा प्रयत्न करत आहे असं दाखवतो आणि तो ईश आता नम्रताकडे बघत असतो. नम्रताला खूप हसू येते. तेव्हा आता असं करता करता सगळ्यांच्या मदतीने आता बरेचसे काही बॉक्ससुद्धा तयार होतात. आकाश ते बॉक्स भरून बाजूला सुद्धा एक ठेवत असतो आणि तेवढ्यात कीर्तीला झोप लागते, डुकल्या घेत असते. ईश्वरी तिच्याजवळ येते, अगं कीर्ती थोडा वेळ तू आराम करतेस का, झोपतेस का? तर कीर्ती म्हणते की नाही मी करते काम. आता आत्या सर्वांसाठी चहा घेऊन येते, कीर्ती गीता वगैरे यांना देते. तर नम्रता आता पेढे हातावर कसे तयार करायचे वळवायचे तर ते आता आकाशला शिकवत असते. किंवा मिठाई आणि जे काही हे बर्फी आहे सगळं काही तयार होते, फक्त जिलेबी राहिलेली असते. आता यांचे बॉक्स भरून रेडी होतात. ईश्वरी म्हणते की आई फक्त आता जिलेबी बनवायची राहिलेली आहे, एकदा की ती बनली म्हणजे सगळं काही झाले. तेव्हा सुप्रिया म्हणते की ईशू अगं आम्ही प्रत्येक जणांनी थोडा वेळ आराम केलेला आहे, तू जरा पड ना. तर ईशू म्हणते की नाही आई. आणि सुप्रिया जयुताई म्हणते तर जयुआत्या मस्त घोरत असते. सर्वांना आता जयुआत्याचं घोरणं बघून हसू येतं. नम्रता जोरात आता आत्याला ओरडते, आत्या लगेच आता उठून बसते. नमो गुड मॉर्निंग आत्याला करते. आत्या थोडीशी हसते आणि लाजते.
तर ईश्वरी म्हणते की आई नाही, अगोदर काम पूर्ण करायचे आणि मग आराम करायचा. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की तू ऐकणार आहेस का? तू नाही ऐकणार. तेव्हा आकाश म्हणतो की जिलेबीसाठी मी एक्स्ट्रा काही बॉक्सेस मागवलेले आहेत, ते येतीलच. तेव्हा आता हे ऐकून ईश्वरी म्हणते की आकाश सर खरंच खूप thank you, खूप मदत केली आणि सर तुम्ही आता निघा, तुम्हाला ऑफिसला सुद्धा जायचं असेल. त्यानंतर आता आकाश म्हणतो की मी करेल ईश्वरी मॅनेज. तर लगेच आता गीता आणि कीर्ती आहे तर ईश्वरी त्या दोघींना म्हणते तुम्ही जर वेळेवर कॅन्टीनला नाही पोहोचला तर मंजूताई माझ्यावर ओरडतील. आता कीर्ती म्हणते की अगं मंजूताई कधी तुला ओरडली का ईश्वरी? तेव्हा आता ईश्वरी त्या दोघींचे आभार मानते, खरंच thank you, तुमच्या दोघींची खूप मदत झाली. तर कीर्ती आणि ह्या म गीता आहे तर त्या ईश्वरीला ऑल the best करतात. त्यानंतर आता अर्णव हा ऑफिसमध्ये आलेला असतो. इकडे आता गीता आणि कीर्ती निघून जातात. तर आता अर्णव आकाशला फोन करतो आणि काय तू अजून झोपलेला आहेस? अरे मिठाईचं काम आहे हे तुझ्याकडे आहे, तुला माहितीच आहे आणि मला कोणत्याही कामामध्ये उशीर नको हे तुला माहितीच असेल. लावण्य आता तेथे दरवाजा उघडून आत आलेली असते. ती अर्णवचं आकाशशी जे काही बोलणं होते तर ती ऐकत असते. लावण्य आता ही सर्व ऐकून मनात म्हणते की ओके, म्हणजे ईश्वरीने अजून सुद्धा अर्णवला हे सांगितलेले नाही की मिठाईचं काम पूर्ण होणार नाही म्हणून ही ऑर्डर नाही पूर्ण करू शकणार. तेव्हा आता लावण्य पुढे येते आणि यारला गुड मॉर्निंग करते. अर्णव तिला विचारतो की फंक्शनचं काय? तर लावण्य म्हणते की सगळी काही तयारी झालेली आहे आणि मी पर्सनली सगळं काही लक्ष घालून तयारी करून घेतलेली आहे असं म्हणते आणि तू काही निश्चिंत राहा, डोंट वरी. तर अर्णव तिला गुड म्हणतो. तर लावण्य म्हणते की फक्त ए मिठाईचं जे काही बॉक्सेस आहे तर त्याची काही माहिती माझ्याकडे नाही, ते मा काम माझ्याकडे नाही. तेव्हा आता अर्णव म्हणतो की डोंट वरी, आकाशची आत्ताच कन्फर्म झालेला आहे, बॉक्सेस वेळेवर येतील. बॉक्सेस वेळेवर येतील म्हणल्यानंतर आता लावण्याचा चेहरा गंभीर होतो. तर अर्णव तिच्याकडे बघतो आणि विचारतो की काय काय झाले? तर लावण्य म्हणते की अरे काही नाही. तो लावण्याला आता एक काम देतो की मिस इंदोरसाठी जे काही बेस्ट विनरचं पारितोषिक आहे तर ती ट्रॉफी तयार ठेव. तेव्हा लगेच आता लावण्य हे ऐकून तिला तर धक्काच बसतो. ती म्हणते की काय त्या मिडल क्लास मुलीसाठी? अर्णव म्हणतो की इतकी मोठी ऑर्डर तिने इतक्या कमी वेळात पूर्ण केली, त्यामुळे मला तिला विनरची ट्रॉफी द्यायची आहे, तुला काही प्रॉब्लेम आहे का? तर लावण्य म्हणते की नाही. तर अर्णव म्हणतो की नाही ना, मग चल लगेच कॅरी ऑन, कामाला लाग. त्यानंतर आता इकडे सगळे काही बॉक्स रेडी होतात. जिलेबीचे सुद्धा काही आता सहाशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव असे मोजून सगळे काही एकत्र बॉक्स मोजत आता भरत असतात आणि अगदी सगळ्यांना खूप आनंद होतो एकदाची आता ही ऑर्डर पूर्ण झाली म्हणून. ईश्वरी आणि नम्रता लगेच एकमेकींना अगदी घट्ट अशी मिठी मारतात. तेव्हा मात्र आता इकडे लावण्य लगेच गुंडांना फोन करते आणि ती ईश्वरी देसाई आपली ऑर्डर पूर्ण घेऊन मिठाईची ऑफिसला यायला नकोय, ती मिठाई तिकडे समुद्रात टाका किंवा जाळून टाका, मला काही घेणे देणे नाही, परंतु ती येथे तिची ऑर्डर घेऊन पोहोचायला नकोय. त्यासाठी जी काही माणसं लागतील तर ती एक्स्ट्रा माणसं तुम्ही लावा अशी ऑर्डर ती आता आपल्या माणसांना देत असते. त्यासाठी मी तुम्हाला वाटेल ते पैसे देते, परंतु हे काम तर व्हायलाच हवे.
असं ती आता गुंडांना सांगते. तो मात्र आता लगेच जो एक माणूस आहे तर तो बेस्ट विनरचं जे काही आता स्टिकर आहे तर ते लावण्याकडे आणून देतो. रागाने लावण्य आता ते फेकून देते. त्यानंतर आता इकडे सगळी मिठाई टेम्पोमध्ये भरली जाते. ईश्वरी आपल्या हाताने एक म्हणजे गणपतीचं नाव घेऊन आता तो नारळ फोडते. आता जयुआत्या म्हणते की हो, सगळ्या संकटांना सामोरं जाऊन एकदाची ऑर्डर निघाली. ते ऐकून आता ईश्वरी खूप खुश होते. लगेच सुप्रिया ईश्वरीला म्हणते की तू स्वतःची काळजी घे, आम्हाला सगळ्यांना आराम करायला लावून तू मात्र आराम नाही केलेला. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आई हे बघ, अगोदर काम आणि मग आराम. तर आता तेवढ्यात अर्णवचा कॉल येतो. अर्णवचा कॉल घेण्यासाठी आता ईश्वरी थोडंसं बाजूला जाते आणि हॅलो सर बोला असं म्हणते. तर आता अर्णव खुश होऊन ईश्वरीला विचारतो की आज नेमकं तू कोणती ट्रॉफी घेऊन जाणार आहे, बेस्ट लुझर की की बेस्ट विनरची? तेव्हा आता हे ईश्वरी अगदी मस्त तोऱ्यात म्हणत असते की सर हे बघा, आज मी जे काही काम केलेले आहे, ऑर्डर पूर्ण केलेली आहे, सातशे बॉक्स. अर्णवचा विश्वास बसत नसतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की हे बघा सर, मला माहिती आहे तुमचा विश्वास नाही बसणार, मी तुम्हाला लाईव्ह लोकेशन आहे तर ते मेसेज करून पाठवते. ईश्वरी म्हणते की सर तुम्ही वाटच बघत असाल. तर अर्णव म्हणतो की तुझी आणि मी कशाला वाट बघू. तर आता ईश्वरी म्हणते की सर माझ्या लक्षातच आले नाही, कारण तुम्हाला तकलीफ होत असेल की मी तुमची ऑर्डर पूर्ण केली म्हणून, कारण मी जिंकलेली तुम्हाला बघवणार नाही. तर अर्णव म्हणतो की हे बघ मिस इंदोर आणि मिस इंदोर, अगं जोपर्यंत तू ऑफिसमध्ये ही मिठाईचे बॉक्स घेऊन येत नाही तोपर्यंत नाही जिंकू शकत, आणि तुला सवय आहे की कुठल्याही छोट्या मोठ्या कामात तू गोंधळ घालून ठेवते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर हे बघा, आज मात्र कोणताही गोंधळ नाही होणार. तेव्हा मात्र आता ईश्वरी अगदी तेथे निघणारच असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता ईश्वरी ती मिठाई घेऊन टेम्पोमध्ये त्या माणसाच्या बरोबर ड्रायव्हरसोबत निघालेली असते आणि ड्रायव्हर मात्र तिला आता वेगळ्याच रस्त्याने घेऊन जात असतो. ईश्वरी म्हणते की हे बघा सर, हा रस्ता नाही दिसत, हा वेगळाच रस्ता आहे कुठला तरी. तर आता तो ड्रायव्हर म्हणत असतो की तुम्हाला ज्या बरोबर ठिकाणी पोहोचवायचं आहे तेथे पोहोचवतो. म्हणून तो लगेच आता ईश्वरीच्या तोंडावर तिला बेशुद्ध करण्यासाठी स्प्रे मारतो. तर इकडे लावण्य आता ही स्वतःला ती ट्रॉफी दाखवत म्हणत असते की ही ट्रॉफी ईश्वरीला नाही तर ए आर त्याच्या हाताने मला देणार आहे. म्हणून आता लावण्य खूपच खुश असते. तर इकडे ईश्वरी मात्र आता तो टेम्पोला तिला दुसरीकडेच कुठेतरी घेऊन जात असतो. तेव्हा ईश्वरी ह्या संकटाला कसं पार करते आणि अर्णवसुद्धा तिच्या मदतीसाठी कसा धावून येतो, कारण जे लाईव्ह लोकेशन ईश्वरीने त्याला पाठवलेले आहे तर ते पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.